खाऊन घेतलं, खाऊन घेतलं किती मोठं काम केली म्हणतो का रे?
हा, किती भारी भारी आयटम मध्ये खायला.
हा.
<laughs> मग बाजऱ्याच्या भाकरी, पोळ्या, <laughs> भाज्याची आमटी, पापड, कांदा, लिंबू, साबुदाण्याची खिचडी, मागून चटणी.
बर. हा. भाज्याची आमटी, बर. हा. बाय मागून.
तुम्हाला नाही आली का हिरव्या मिरच्याची होती?
सकाळी समजन तुला.
काही नाही, रस्त्यानं कुठं गाडी उभी करू?
हा का?
नाही पाणी भेटलं दगड आहे आडोंगी बसालो हो, गाडीत बाटल्या भरेले आपल्या, काही मनात आणते.
कार्यक्रमाची सुरुवात झाली.
बर.
पहिल्या प्रथम कोण्या देवाची आपण नमन केली?
काय सांगू नाना तुम्हाला, उली उली हाताचा, उली उली पायाचा, टपुऱ्या डेरीचा, उकळावाणी बेंबीचा.
ओह. उली उली हाताचा, उली उली पायाचा, टपुऱ्या डेरीचा, का रे बा?
हा.
त्याला काही नाव बी आहे का नाही?
आणि मग त्याला म्हणतात गदड गणपती.
काय रे? अरे गदाड गणपती नाही, महादेवाचा पुत्र तो गजानन गणपती.
मग तुमच्या देवाच कुत्र.
कुत्र नाही रे.
मग कुत्र्याचं पिल्लू.
कुत्र्यामध्ये आणि कुत्र्याच्या पिलामध्ये काही फरक आहे का?
लय मोठा फरक आहे.
कसं काय रे?
आपल्या जोडीदाराला माहिती आहे, त्याला सारच माहिती आहे.
काय माहिती त्याला? बोलू दे ना इकडं.
ए चालतं का?
तुला बायाचाच लढाई काय कानू? चुप रे.
कुत्र्यामध्ये आणि कुत्र्याच्या पिलामध्ये काय फरक आहे?
नाना कुत्र मोठं असतं म्हणलं हो, मोठं मोठं.
हा, कुत्रं मोठं असतं, पिलू लहान असतं.
पिल्लू लहान असतं. लहान पिल्लू काय करतं?
काय करतं?
चारी पाय टेकून मुतत.
बरं, रोज पाहायला जातो हा.
मग आपल्या घरासमोर कुत्री जणेले ना.
नाही नाना, यांच्या म्हातारीनं कुत्री पाळेली.
चुप रे. ए रे.
लहान पिलू चारी पाय टेकून मुतत.
आणि मोठा कुत्रा नाना मोठेच काम.
मोठ्या कुत्र्याचे मोठेच काम. जसं लहान पिलू चारी पाय टेकून मुतत, हा
तसं मोठं कुत्रा नाना ते कुठं बी वरतंगडी करत.
शाबास, झाला का पगार झाला?
झाला भाऊ झाला, तो बोनस घेऊन जाय.
नाही भाऊ, आपण सध्या गैरहजर आहे.
<laughs> आपण बिनपगारी फुलाधिकारी भांडणं झाले घरी.
अरे बाबा तसं नाही.
मग
महादेवाचा पुत्र तो गजानन गणपती.
गणपती.
म्हणून या ठिकाणी गाण्याचे नमन आटोपली.
बर.
छोटी मोठी गवळण म्हणणार आणि आपल्या पुढील कार्यक्रमाला सुरुवात करणार.
काही हरकत नाही.
अरे पोरी हो.
काय रे पोरा?
पोरा का गे पेप्सी? मी तो पोरगा आहे का का गे? अरे पाय.
येतो पोरगाई का?
पाय ना.
का रे, का माझं पोरगा आहे का?
मग?
ये तर माझं नातू आहे.
हा, मी तिथं नातोय भाऊ.
आणि ही तुमची आजी आहे?
हा, ती आजी मई.
मला अशा पण आजी असते का? ही कोणत्या अँगलला तुमची आजी? मॉडेल आजी.
हा.
या मायचं जर्सी मॉडेल ती हा. मी आजी आहे.
हा ना.
मला नाही ओळखलं का?
तुला का?
आ?
नाही ना.
काय माणसं आहे तुम्ही?
काय झालं?
ही आजी मी आता.
आजा रे, आजा.
अरे क्या चीज आहे.
हा हा.
दाढी करायला पैसे नाही, क्या चीज है.
अगं बाई ग, हे कोण आलं आता?
मला नाही ओळखलं.
कोण आहे आप्पा तुम्ही?
मी याचा बाप आहे ना.
आ अरुण दादा हा तुमचा बाप आहे.
ओ बाई. मा बाप बाई वाटत अर्धे नाही त्या कपड्यावर.
आणि मग बाई पांडू बघत आहे ना मी.
पांडू बाबा, एवढ्या लांब रेडगाव मध्ये आले तुम्ही वैजापूर सोडून?
हा. मग बाई हे कमिटीवाल्याने आमंत्रण दिलं होतं ना, म्हणून यावं लागलं बाई.
हो का? बरं झालं बाबा आले तुम्ही.
हा.
काही जेवण वगैरे केलं का?
खाल्लं ना बाई.
पोटभर?
चांगलं दाबून खाल्लं.
संघ काही घेतलं का?
घेतलं ना.
काय?
याच्या आईला बांधून.
हा?
म्हातारीला काय क्रुझरला बांधून नेतो का आपल्या?
अरे भाऊ तसं नाही, जेवणाचा डब्बा घेतला.
मग मग असं कधी बोंबलो तो?
इकडे मी तो बाप आहे, मला अरे तुरे करू नये.
काय पाठीमाग चाल मशीन भूमिकर सांगत तुला काय म्हण.
चुप.
अहो बाबा, असा काही या रेडगाव मध्ये कार्यक्रम असला ना तुम्ही यात जा बरं का.
हा बाई, हा हा, मला फक्त मिस कॉल सोडू.
अ मिस कॉल, मिस कॉल म्हणतात का त्याला?
आणि मग हा तेच ते.
त्याला मिस कॉल म्हणतात. मिस कॉल वगैरे काही नाही बाबा, तुम्हाला डायरेक्ट अँड डायरेक्ट कॉल करू.
नाही, नंबर देऊ का?
हा द्या.
आणि घ्या.
मला कुठं लिहिता येतो नाही, माझ्या मम्मी पप्पाने मला शाळेतच नाही टाकलं.
नाही. अहा. टाकलंच नाही.
अरे अरे कुठे तुम्ही मम्मी आणि पप्पा?
माझी मम्मी ही अलीकडे स्टोल घेऊन बसली.
आ यो बाई, हे पांढरं स्टोलवाली आता काय खुदू खुदू अशी राहिला.
हा ती मम्मी माझी.
तो म्हणलं पोरीला शाळा टाका, शिकली असती डॉक्टरी झाली असती, मास्तरी झाली असती. आता नाचू नाचू तिचे गुडघे गेले आणि तिच्या कानातलं काढून
कानातलं काढून.
लय भावे भाऊ सोन्याला,
हा झाकू झाकू धरून राहील, तिला वाटतं लगेच काढून द्यायचं काय.
हा सोन्याला लय भाव आहे म्हणून मग आपल्या मम्मी नाव आपलं सोन्या ठेवेले.
पाय सोन्या.
हा सोन्या लहान
माझ्या मम्मी पप्पाने कधी शाळेत जाऊ दिलं नाही भाऊ, मी शाळेमध्ये गेलेच नाही.
नाही. आर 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 मग शाळेत काऊन निघाले बाई?
हो शाळेत गेले होते, गेले होते.
गेले होत्या. अरे वा वा, कधी गेलत्या बाई?
कधी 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 कधी
अहो भाऊ, माझ्या सारखी शाळा कोणी केली नाही.
कोणीच नाही.
नाही,
वा वा वा, म्हणजे लय भारी.
मी शाळेमध्ये कधी जायची माहिती?
कधी?
कधी?
शनिवारी दुपारून रविवारी दिवसभर. माझ्या धाकानं मास्तर आणि पोरं घरी.
बापरे, शनिवारी दुपारून.
रविवारी दिवसभर.
आणि तुमच्या दाखना मास्तर आणि पोरं घरी.
याला म्हणते विद्यार्थिनी.
मग
हा तिथं काय पन्ने याचायला जात होत्या का बाई?
बावळ्या, रविवारी शाळेत जात राहते का बाई?
ओ बाबा, माझं शिक्षण काही झालेलं नाही, मी शिकले नाही, परंतु शिक्षणाचं महत्व आता मला कळालं.
हा हा ना नाही हा बरोबर आहे.
हो, शिक्षण म्हणजे मुलगी शिकली.
हा वाघिणीचं दूध फजिती झाली.
अरा रा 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 रा, फजिती कशी होईन
काय बाई मग बाई?
मापात.
हा बाई, एक आता काल कलियुगात कसं झालं माहितीये का?
हा
मापा शिकली तर प्रगती झाली, आडवान शिकली तर फजितीच झाली.
हा दादा, माझ्या मुलींना शिकवायचं ठरवलं.
वा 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 वा,
या तिन्ही माझ्या मुली.
वा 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 वा, अति बांदर
या तुम्ही
ए,
सुंदर.
सुंदर सुंदर बाबा, नाक तोडाचे हो बाई. निचे चार्जिंग करूनच आणते काय तुम्ही?
या दोन्ही तिन्ही माझ्या मुली भाऊ, मी यांची मम्मी.
हा हा
शाळेत होत्या या, मग माझ्या वर्गात कशा नव्हत्या या?
बावळ्या, तू मराठीला होता, त्या इंग्लिश स्कूलला होत्या.
माझ्या शाळा साऱ्या शामड्याच पोरी होत्या. या पा बरं का नटेल होतं, मला डबल शाळा जायचं.
कायला जातो त्याला भाग्य लागते, आमच्या क्लासमध्ये होत्या.
ओ बाबा, या माझ्या मुली, मी त्यांची मम्मी.
हा हा तुम्ही
मम्मी.
राम राम मामी.
अरे ए नालायका, अक्कल का याला काही?
मरू का कळतं का बिंडक तुला?
मामी म्हणतो मला, मामी मा चांगल्याच.
अरे आज एवढ्या लोकात या बैल मामी म्हणला, उद्या म्हण मामा मला.
आ पाय मामा, सगळे आपल्याच घरात घुसू राहिले.
चड्डीची नाडी आहे का? हा ना आता काय काय बाई
ओ भाऊ,
तुला मामा हो का मग काय जग मारायच्या दिवस राहिले?
तिला आहे मामा.
या माझ्या मुलीन भाऊ, ही माझी मुलगी लय हुशार आहे.
वा वा, लय हुशार हुशार हा वाटतं बाई हुशार.
हुशार ऊसातन बिसात नको म्हणून.
नाही बाई नाही, आणायला मग करती.
अहो दादा, हिच्यासाठी म्हटलं वाटेल तेवढा पैसा गेला तर जाऊ दे,
हा बाई, माडातला वरचा मजला विकून टाका, पण हिला शिकवा.
पण माझी मुलगी शिकली पाहिजे म्हटलं.
बरोबर आहे.
पाठवलं तिला अमेरिकेला.
अरे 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 अरे,
कहून इथं रेडगाव मध्ये तिचे आंबे इकले नाही का, गन गिरेक पडलं नीट.
अरे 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 अरे, आंबे विकायला नाही भाऊ, अमेरिका देश.
मग बाई हा ओ अर्धवटराव सगट भाषेत बोलत जाण मग तुम्ही अमेरिका देश असं बोलता.
माझी मुलगी अमेरिकेला गेली, तिथून ती युक्रेनला गेली.
हा बाप इतका लांब हो.
हो हो.
युक्रेनला गेली म्हणूनच तिच्यामुळे ती लढाई सुरू झाली. धाड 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 धाड.
अहो बाबा, ही माझी मुलगी एवढी शिकली, एवढी शिकली, एवढी शिकली.
हा
अशी शिकून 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 शिकून.
पार bill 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 झाली.
अरे भाऊ, बिल बिल आणि पिलपिल नाही, एल एल बी झाली माझी मुलगी.
आणि मग लवली लवली झाली.
अहो भाऊ, अशी शिकली ही मुलगी, अशी शिकली 15 मास्तर घेऊन महिनाभर फरार होती.
पागल झाले का हो तुम्ही? अहो तुम्हाला की समजते का? मी शिक्षकांची सहल घेऊन गेली होती.
काय झालं? शिक्षकांनी सहल घेऊन गेली ती, मला वाटलं विद्यार्थी घरी ठेवले आणि मास्तर घेऊनच बोकळले का.
मग काही पण म्हणते का हो?
जाऊन मग.
जाऊ जाऊ दे होय माग घ्या बाई पेन आहे बाई, तो घ्या,
द्या ना.
हा कोणता पेन एवढा?
तो माझा पेन आहे बाई, घ्या नंबर घ्या, घ्या 9890 3560 2 बोकडे एक पाट.
हा सांगा नंबर. 9890 3560. तुम्हाला की समजतं का? तुम्हाला की अक्कल आहे का?
कर कळतं का तुला? थांबा थांब, नाही यायची साळून किती आपण करे. कोणती नंबर दिला होता?
या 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 पांढऱ्या पालीला काऊन रे?
हिला कायला नंबर दिला तो? हिच्या पायी 2-3 जणांना आत्महत्या करील.
हा
अरे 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 अरे,
ही दिसती तशी नाही, ही पलीकडे जरा बरी दिसते मला.
शेवटला एकच नंबर होता त्याच्यात.
ही अलीकडे डम्मा ढोल.
ये डम्मन ढोल.
हिला नंबर देतो मी, हिला फुल टावरचा नंबर.
ऐ ऐ, अशा आळे पिळे नको देऊ, जाय संडासून ये बाई.
ए बाबा, अरे मला का संडास आली का?
इथं पाणी बी बाई किती मोठं
अहो असे लाजते बाबा मी.
हे लाजते. अहो बाई, आमच्याकडं असं कोणाला काही झालं ना लगेच आम्ही डब्बी घेऊन पळतो. टिर्र.
ए हिला नंबर देऊन टाकतो मी फुल रेंजचा टावरचा.
हा द्या फुल टावरचा द्या.
एकच tower, only full range, Vodafone.
Full range. काय वाटतो?
शिल्लक बोलला का?
भांडायला आला की तू
मग माझा काय दोष आहे त्याच्यात? त्या कंपनीचं नाव आहे वोडाफोन.
वडा फोन तुला चांगला जोडा फोन कराव. अरे व वडाचा वडा फोन असत ते.
अच्छा वो वाडाचं आहे का?
हा
मला वोडाफोन.
वय घरी मार खायचे धंदे नको करू.
टेन्शन ना घेऊ बाई, मी एकाच्या लाय सोनार, आम्ही 3-4 जण मार खातो.
हा हा का?
लहानसण पॉवरफुल आहे.
कृष्ण भाऊ पाव याच्याकडं.
आणि मारायचा असला त्याला म्हणा एक एक नका मारायचो, सगळ्या महाराजा मार समजत नाही. मग
ओ बाई, तुम्ही चौघी आले मिळा नाचायला, तुम्ही कोण आहे?
आ? अगं बाई भाऊ, तुम्ही आम्हाला ओळखलं नाही?
आ नाही ना.
अख्खा महाराष्ट्र आम्हाला ओळखतो.
हो
चक्क महाराष्ट्र, चक्क महाराष्ट्र. इतक्या दिवस कोण होते चौघी?
डाल्या खाली डालून ठेवलं त्या.
आजच आणलं कुकरू.
हा आजच आणल्या.
ओ भाऊ, आम्ही चौघी जणी या देवाच्या देवदाशा आहोत.
हो देवाचे देवदाशा असं बर, देवाची देवदाशा आहे तुम्ही.
हो, आम्हाला जायचे जेजुरीला. हो.
अरे मित्रा, ए काय म्हणती?
अरे काय म्हणती ही बाई, काय म्हणती?
अरे ह्या चौघी जणी देवाचे देवदाशा आहे म्हणे.
देवदास आहे, मग याला कुठे जायचं पाशा?
हो ना.
अशा बस येऊन जाऊन तेच काम तुला.
हा
आणि एखादा सरट
लटको मंडपाला
टाक मारून.
वय मोकळा.
एकदाच.
अहो बाई, देवाच्या देवदाशामध्ये त्याला कळालं नाही.
आवा एवढा आंबाड्याची तमाडे वाढला भाऊ, याला देवाच्या देवदाशा कळा ना.
हा अहो नाही कळालं,
अक्कल तुला?
हा
पाय ना.
अरे तुला देवाच्या तोंड वाशा.
तोंडवाशा रे, तोंडवाशा, तोंडवाशा नाही
ते काय म्हणते तू काय म्हणतो?
अरे अरे तोंड वाशा नाही राय, दात वाशा.
इकडे तो थोबाडात घालते.
बाई. म्हणजे तुम्ही देवाच्या मुरळ्या, तुम्हाला जायचं जेजुरीला,
हा, देवाच्या देवदाशा म्हणजे आम्हाला देवाला सोडलेलं आहे.
तुम्हाला चौघीला देवाला सोडलेले.
हो.
अरे नालायका हो, त्यांना देवाला सोडलेले.
नाना, या चौघींना देवाला सोडलेले, मग यांना कधी कापायचं?
हा मग
कधी कापायचं, कधी कापायचं, बस कापायचं आणि खायचं, कापायचं आणि खायचं.
हा
अरे खातो पितो कोणाला देतो?
खातो हागून देतो.
बाई,
आम्ही देवाच्या देवदाशा आम्हाला जायचे जेजुरीला.
तुम्हाला सोबते कोणी नाही.
नाही ना.
तुम्ही एक काम करा, चौघी जरी जेजुरीला जाऊ नका, आपल्या गावामध्ये जुनी मुरळी आहे, तिला सोबत घेऊन जा.
हो का?
हा ती नाही का खालच्या आळीची,
बर. हा, कोणती
ती ना ग ताई, आ भाऊ मला माहिती.
तुला माहिती कुठे राहती?
मग ठीक आहे, वडा शेंड्यात.
का पावळट वडा शेंडा राहती का? का गई अक्कल किती काही?
देख ना दिवाण भीतीवर ठेवा. काही कामाचं आहे का यो?
देखना दिवार भीतीन ठेवा आणि ह्यो पाय मोठा कंदील यो इंडा बांध्या गावायला.
आ
बोला कंदील लावा. खुशाल म्हणते वड्या जाड राहती म्हणे.
भाऊ ती पोरगी नुसतं खाऊन कत करते भाऊ.
हा तो बाजरीत पीठ होतो दोन.
ही जरा मोठ्यान जळती बुडू.
भाऊ त्या पोरीला काय माहिती नाहीये.
बर हा बर
तुम्हाला काही विचारायचं असलं का तुम्हाला विचारजा, या गावची सगळी खबर मला माहित राहते.
हो
हा
बरोबर आहे ना भाऊ?
कस काय रे बाय?
रेडगावची गाव जाणीची
पावलाट त्याला न्यूज रिपोर्टर म्हणते.
तोच बटर.
खाते हा राजनाथ.
तुला माहिती ती कुठे राहती? कुठे राहती? राजनाथ, राजनाथ, राजनाथ राहती का?
राहते का ते राजनाथ राहती?
पाहिला.
अहो एवढ्या पुरी झाल्या पण त्याला अक्कल नाही. हा ते कुठं राहती मला माहिती आहे.
तुला माहिती कुठे राहती?
आणि मग राजनाथ बाई गं.
राजनाथ.
नाही, ते दुसऱ्या राजनाथ म्हणली, त्या अलीकडे राज आहे ना, त्या राजनाथ नाही.
हा मग
अरे राजा नव्हता तो, माठ होता, माठ नाना.
तुम्हाला त्या म्हातारीचं घर माहिती नाही?
भाऊ?
राजनाथ कुदू तुम्ही.
त्या पोरींना काय माहित नाही.
बर हा तुला माहिती कुठे राहते?
ती म्हातारी कुठं राहती मला माहिती. हो, डाले खाली.
आणू के की थोबड लागल्या इवळायला. ओय रेडगाव ठाणगाव बस एवढं नाही जास्त गाव माहित नाही इकडे मला. वाडो बोलत का? एक म्हणती वाडाच्या शेंडीवर, एक म्हणती डबल म्हणती राजनाथ,
हा, आणि ही शानी आणि ही म्हणती डाल्या खाली.
आता डाल्या खाली राहिला. तुम्ही खरं सांगा ना, ती काय श्रीदेवी का?
हा हा, श्रीदेवी डाल्या खाली राहते का?
तुम्हाला काय अवघड वाटलं?
अवघड वाटतं म्हणजे?
घरी आपल्या म्हातारीनं कोंबडी पाळलेली, तिचं नाव श्रीदेवी ठेवलेलं आहे.
हा, तो कोंबडीचं नाव श्रीदेवी.
हो.
हा का?
आपल्या म्हाताऱ्यानं कोंबडा पाळलंय, त्याचं नाव सलमान खान ठेवलंय.
बर, हो.
असा बॉडी दाखव.
हम्म.
या या.
हा.
ए भाऊ, त्या सलमान खानला कापून खाय, कापून.
आता बोलली याच्यानंतर बोलाच नाही.
जसं काय तू मटण खात नाही.
मटण नाव नाही काढायचं आपल्या पुढं. मालकरी माणूस आहे मी. हा केलं काय तुला? मटण नाव काढून राहिली का माझ्या पुढं?
ए बावळट, एवढं जोरात बोलतो का?
काय तिला काय?
अरे ती बाय घाबरली ना. कायला बोलत राहतो वाढवा तुम्ही? तुम्हाला माहित नाही का शुद्ध मांसाहारी म्हणून?
मा सारी नाही रे आप्पा.
शाकाहारी ना हो बाई तो, शाकाहारी ना बाई.
अरुण मामा घाबरले मी.
ओ भाऊ काय म्हणते, गायला घाबरलं मग वाढव कायला बोलत राहत्या?
यो किती बोलतो मला.
बोलतो म्हणजे मग तो माळकरी माणूस आहे.
काय काय तुला? घाबरले तिचं नाक फुकरे कान.
नागपूर मग तिला सर्दी व्हायला असो पंखा नाही.
तिला म्हणा अजिबात मटण नाव काढत नाही, माळकरी माणूस आहे मी.
24 माळकरी बाई 24 तास मारुतीला सोडित नाही तो.
काय
भजन कीर्तन करतो ना.
असं म्हण.
अरुण मामा मला माहित नव्हतं यानं कधी घातली
ओ बाई काय बाई हा
ए तो कधी काय
माळ म्हणते, माळ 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 कधी घातली माळ?
माळीचं नाव काय परवा घ्यायचं का मग?
मग माळ का सड झाल्यावर सांगते का कधी घातली तू?
लवकर म्हणा जा.
ए माळ लय दिवस झाले बाई, 6 महिने झाले माळ घालून.
हो का?
हो, काढून ठेवली.
कुठे तुमची माळ? काऊन रे?
हे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक चालू आहे बाई. निवडणूक म्हणल्यावर माणसं काय असले माहिती का? लय मटण भेटते बाई खायला.
फुकट मटण भेटत.
कुत्र्याचं तरी सोडित बाई मी. तुम्हाला पाहिजे कुत्रा खातो काय बावळ्या? अहो दारूच्या नशेत काय खाते लोक सांगताय.
अ बाई, त्या म्हातारीचं घर तुम्हाला माहिती नाही.
आ
तुम्ही एक काम करा, माझ्या मागे या, मी घर दाखवून देतो. चला पटपट पटपट.
ऍक्सिडेंट हो गया रब्बा रब्बा, ऍक्सिडेंट हो गया रब्बा रब्बा, ऍक्सिडेंट हो गया रब्बा.
आबा आबा
काय आता ऍक्सिडेंट हो रे?
आता निघ पाहिलं का तुम्ही ट्रॅक्टरवर हाय वादळ.
काय झालं? ए हायवाय कधी?
अरे आता बुलडोजर रे.
ओ बाई, हा ना तू मावशीचा वाडा.
अगं बाई का आला?
हा तिचं घरी बाई.
छान आहे भाऊ घर.
इथं उभा राहा मी मावशी.
द्या तिला आवाज द्या पटकन.
म्हातारी घरी आहे की नाही काय माहिती.
कुठे कामाला जाते ती?
ड्युटीला आहे बाई ती, म्युन्सिपाल्टी ते रोड झाडाला.
कुठं? बाई चांगली मोठी सर्व्हिस आहे.
तुला काय करायचं एवढ्याशी?
काय नाही मला नाही माहिती.
अरे आई वाकडा,
अरे कोण आहे रे माकडा?
भाऊ, ए भाऊ, भाऊ,
हिला काय झालं? हिला आवरा.
काय म्हणले तुम्ही?
काय झालं?
कशाला काय म्हणता?
भाऊ मला, भाऊ मला घर नेऊन घाला.
अहो का बरं?
या रेडगाव मध्ये भूताड निघाले का
ए अरे वाकडा मावशीचा आवाज येतो.
म्हातारीचा?
हा
अगं म्हातारी
अगं म्हातारीचा आहे ना.
म्हातारीचा आवाज येईल तो. भाऊ किती घाबरले मी.
अहो. हा का?
माझं काळीज आहे ना काळीज, ठाणगाव मध्ये गेलो वापस आलं.
बर. मध्ये कुत्रा नाही भेटलं की एखादं?
भेटलं होतं, त्याला उपवास होता ना, ते भुकलंच नाही.
मग हा. हा का?
हा.
ओ आई, चाल का बाहेर या, पोरी आल्या तुझ्याकडे, चाल लवकर.
वो जरा बाहेर थांबा भाऊ, लुगडं नेसत ये.
काय करते घरात? पाय ती बावळट.
लुगड्याने सती आणि आता लोक काय म्हातारी तशी बसेल होती का काय?
हा ना बाया. अगं तसं नाही बाई, एकच लुगडं आहे, तेच धुवावा तेच वाळू घालावा, राजनाथ बसावा.
आणि लुगड्या वाळस तर का आयो राजनाथ नाही बसा, वाळेल मिरच्याच्या पोत्यात बसा.
वो मग हा देईन ना मावशी दोन्ही कोण ठसका.
ए आई, अगं ठसका नाही होत, चांगल्या अशा बारीक गुदगुल्या होत्या.
हा मग काऊन तू थांबेले काय पोत एक दोन एक दिवस?
नाही ग,
आली का?
आले आले.
कोणी कोण आली ग?
मेकअप करते ती.
I, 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 आयो. अग ग ग ग ग ग ग ग ग, हे काय आई?
माये बिबट्या सुटला, माय माय झटका चालू झाला बाई.
अगं बंद कर बंद कर.
या माय बंद झालं बाई, आता हे.
झाला का बंद?
बंद झालं बाई.
अवघडच झटकाय म्हातारीचा.
हा माय अवकाळी पाऊस आणि झटके चालूच झाले बाई आता.
आणि आई हे काय असं?
आ काय माय
नाही नाही हवा हवा, नाही नाही हवा हवा,
बाई, मी का आता लहान राहिले माय, 60 वर्षात झाली, 80 वर्षात झाली बाई, कानान चावत नाही, ऐकू येत नाही,
नाही आई. सातारी म्हातारी नाकानं
आणि तोंड नाही.
4 दिवस झाले बाई संडास होत नाही.
उलट्या झालं ना सगळं.
बरं पोरी तुम्ही कुणीकडे आल्या?
म्हशी का आम्ही?
अरे हा तुम्ही तर गरीब बाई.
ए आई नीट बोल ना जरा.
काय म्हण बाई?
कुणीकडे आल्या म्हणा पोरी हो.
बरं पोरी तुम्ही कुणीकडे आल्या बाई? आ
आई अगं आम्ही चौघी जणी देवाच्या देवदाशा.
बर.
बाई आम्हाला जायचे जेजुरीला, सोबत कोणी नाही.
हा हा आ बाई मी आले असते बाई, पण ऍक्च्युली मला ते नाही म्हणतात.
म्हटलं तुला संघ घेऊ आणि जेजुरीला जाऊ. मग काय झालं? ऍक्च्युली लगी पाय ऍक्च्युली येडुंबा, तू जर कधी अशी रस्त्यानं भेटली ना रातचं, भेव वाटायचं.
मग? हा.